महाराष्ट्राच्या राजकारणात रुसूबाई रुसू आणि कोपऱ्यात बसू असंच काही होईल अशी चर्चा होती, पण आता समजा असंच सुरू झाल्याचं चित्र आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाच्या तिढा सोडवताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नाकी नऊ आलेत. अशातच नाराज झालेले जे नेते आहेत, महत्त्वाचे नेते आहेत, त्यांना देखील राखून ठेवणं महायुतीसाठी महत्त्वाचं बनलंय. म्हणूनच ज्या नारायण राणे यांना राज्यसभेसाठी उमेदवारी देण्यात आली नाही त्यांना आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. शिंदे गटाने देखील याला समर्थन दिल्याचं पाहायला मिळतंय. मग जर असं असेल तर उद्योगमंत्री जे आहेत उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचं काय होणार? रत्नागिरी सिंधुदुर्गमधून जे राणे आहेत त्यांचं तिकीट फिक्स आहे का? आणि कोकणात राणेशिवाय भाजपला पर्याय नाही का? या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. आता बघा, महायुतीत रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरून तिढा तर कायमच होता. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार हे विनायक राऊत आहेत, ते ठाकरेच्या शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळे महायुतीतील शिंदे गटातून या जागेवर दावा सांगितला जात होता. मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या जागेसाठी आणि या उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांनी प्रचार देखील सुरू केला होता. त्यांच्या नावाचे फ्लेक्स देखील मतदारसंघामध्ये आपल्याला झळकताना पाहायला मिळाले होते. असं असताना दुसरीकडे भाजपने देखील या जागेवर दावा सांगायला सुरुवात केली. नारायण राणे यांना इथून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. हा तिढा सुटणार की नाही असा संभ्रम असतानाच नुकतंच शिंदे गटातील जे नेते आहेत आणि मंत्री दीपक केसरकर यांनी एक विधान केलं आणि त्यामुळे नारायण राणे यांच्या उमेदवारीला त्यांनी पाठिंबा दिला असल्याची चर्चा देखील सध्या जोर धरू लागली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते आधी जाणून घेऊयात. नारायण राणे हे एक व्यक्ती नाहीत तर त्यांच्यावर संपूर्ण जिल्ह्याचा विकास अवलंबून आहे. लोकसभेत निवडून दिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मंत्रिपद फिक्स आहे, त्यावर जिल्ह्याच्या भविष्यातील विकास अवलंबून आहे. त्यामुळे जिल्ह्याला मिळणारी जी केंद्रीय मंत्रिपदाची संधी घालवायची का नाही असा जनतेने विचार करावा असं एक सूचक विधान दीपक केसरकर यांनी केलेलं आहे. कधी काळी नारायण राणे यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या केसरकर यांनी हे विधान केल्यामुळं अनेकांच्या म्हणजे सगळ्यांच्याच भोवया उंचावल्या आहेत. आता येथील मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात. आता या मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर, रत्नागिरी, चिपळूण तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, मालवण, कणकवली आणि सावंतवाडी हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. कुडाळ मालवण मतदारसंघात ठाकरे गटाचे जे आहेत आमदार वैभव नाईक, तर कणकवली देवगड मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे, सावंतवाडीमध्ये शिवसेनेचे दीपक केसरकर आमदार आहेत, तर लांजा राजापूर मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे जे आमदार राजन साळवी आहेत, तर रत्नागिरीमध्ये उदय सामंत, तर चिपळूण संगमेश्वरमध्ये जे शेखर राष्ट्रवादीचे शेखर निकम आमदार आहेत. आता या ठिकाणी महाविकास आघाडीमधून विनायक राऊत लढतील हे फिक्स झालेलं आहे आणि म्हणून आता नारायण राणेशिवाय भाजपला पर्याय नाही का? शिंदे गटातून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र विनायक राऊत यांच्यासमोर एक तगडा उमेदवार द्यायचं असेल आणि तेव्हा त्यांना एक चांगलं आव्हान द्यायचं असेल तर उदय सामंत यांच्यापेक्षा नारायण राणे हे चांगले दावेदार ठरू शकतात. त्यामुळं राणे विरुद्ध ठाकरे अशी निवडणूक बनवण्याची जे चिन्ह भाजपचे आहेत का? तर राणेंनी कोकणात कधी काळी शिवसेनेचा प्रचार केला होता, शिवसेना वाढवली होती, त्यामुळे अजूनही कोकणातील मतदार जो नारायण राणे यांना मानणारा आहे. कधी काळी जे राणे आहेत ते कोकणचे नेते होते, त्यामुळे विनायक राऊत यांच्यासमोर राणेंना लोकसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. आणि असं झाल्यास उदय सामंत यांचे जे बंधू आहेत किरण सामंत यांना खासदारकीच्या उमेदवारीपासून वंचित राहावं लागेल. असं असलं तरी जे राणे यांना उमेदवारी देताना दीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असतील, शेखर निकम असतील यांची साथ देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि केसरकरांच्या या विधानाने राणेंची उमेदवारी फिक्स झाल्याचं चिन्ह दिसत आहेत. शिंदे गटातून ही जागा भाजपला दिली जाण्याची शक्यता आहे, कारण काही दिवसापूर्वी शिंदे आणि राणे यांच्यामध्ये एक बैठक झाली होती आणि शिवाय दीपक केसरकर आणि राणेंची देखील गुप्त बैठक झाल्याचं बोललं जात आहे. आता हे सगळं तिकीट जाहीर झाल्यानंतर होईल, पण तुम्हाला काय वाटतंय, कोकणात राणे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष होईल का? आणि असं झालं तर कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पुढचे खासदार कोण असतील हे comment करून आम्हाला नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर शेअरही करा आणि Jan Man Tak या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.